लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता जान्हवीने विश्वाचं घर सोडलेलं असतं. आता जान्हवी एका सखी महिला आश्रम येथे राहत असते. त्यानंतर तिथे आल्यानंतर तिची सर्व मुलींशी ओळख होते. तिथे आजच एक इंटरव्ह्यू होणार असतो, ज्यामध्ये इथल्या आश्रमातल्या मुलींना चांगल्या ठिकाणी जॉब मिळणार असतो. तिथे जान्हवीने सांगितलेलं असतं की तिचं शिक्षण आठवी झालेलं आहे. त्यानंतर आश्रमाच्या अध्यक्षा सगळ्या मुलींना येऊन म्हणतात की पेठे काका येत आहेत, त्यांच्या एका स्नेहांना घेऊन येत आहेत, जे की आपल्या इथल्या मुलींना कामाला ठेवणार आहेत आणि इथल्या मुलींना खूप चांगले जॉबसुद्धा मिळवून देणार आहेत. हे ऐकल्यावर जान्हवी देवाकडे प्रार्थना करते की देवा, मला लवकरात लवकर माझी इथून सुटका होऊ दे आणि मला एका चांगल्या ठिकाणी जॉब मिळू दे. त्यानंतर जेव्हा तिथे पेठे काका आणि त्यांचे स्नेही म्हणजेच विश्वा आणि विश्वाचे बाबा तिथं पोहोचलेले असतात. त्यानंतर महिला आश्रमाच्या अध्यक्षा त्या दोघांचं स्वागत करतात आणि त्या अध्यक्षा विश्वाच्या बाबांना म्हणतात की तुमचे वडील या आश्रमाला मदत करायचे आणि तुम्ही सुद्धा आत्ता ही परंपरा पूर्ण करत आहात. त्यानंतर आता लवकरच इंटरव्ह्यूला सुरुवात होईल. विश्वाच्या बाबांना एका अकाउंटंटची गरज असते आणि शिवायच विश्वाच्या आईला सुद्धा आता घरी एखादी मुलगी कामासाठी हवीच असते. त्याच्यासाठी हे दोघंजण इथे आलेले असतात. तेवढ्यात जान्हवी त्या अध्यक्षांना रिक्वेस्ट करते की मॅडम, मला जॉब मिळण्याची खूप गरज आहे, तर प्लीज तुम्ही इंटरव्ह्यूला पहिल्या नंबरला मलाच पाठवा. जेव्हा जान्हवी आत डोकावून पाहते तिथे विश्वा आणि विश्वाचे बाबा दिसत आहेत. आता मालिकेमध्ये पुढे काय ट्विस्ट येणार आहे, काय जान्हवी आता पुन्हा विश्वा आणि विश्वाच्या बाबांच्या ऑफिसमध्ये कामाला जाईल का, हे पाहणं खूप रंजक ठरेल.